नाही म्हणून आम्ही जे कशाच लावित.
मम्मी, हे घर लई खराब झालं हे.
हा. हं, करा ना आता दसऱ्याला नीट नाटक.
माझं म्हणणं होतं हे पाडावा आणि हे असा आज पूर्ण पट्टा टाका इकून.
हम्म हम्म तुला नेहमी येड नाही एकण्याच येड कसं आहे रे नेहमी सदा आलं ना आलं की इकायचं इकायचं इकायचं.
काय म्हणणं तुझं? अगं मग काय करते का इथं तरी? काय कामाचं हे?
काय करते अं, काय कामाचं आहे?
हा.
अं, अरे म, कुठं घेऊन दाखवा की काय इकायचंच बरं पडत सकाळच्या रामपर्यात.
आणि जाऊन दे ते बघ काय.
दहा रुपये का कमाई नाही पण गमाईचंच बरं येतं बाबा सकाळी.
अगं मला सांग, हे आता हे पडलं सडलेलं काय कामाचं हे?
हा हा काय कामाचं आहे अरे म, म, काय म्हणतात ना, पहिली माती ना आताचं सोनं बराबर आहे. चाललात कुठं इका इकायलाच घ्या ना.
हम्म. म्हणजे तुला वाटत नाही पोराने प्रगती करावं?
हा, काय प्रगती ही इकायचं आणि दुसरं हिचं वय प्रगती ह्याला म्हणते ते प्रगती.
अगं हे ऐकायचं आणि दुसरीकडे पैसे लावायचे.
हा
स्मार्ट बिझनेस करायचा कधी बी, स्मार्ट बिझनेस.
मार्ट बिझनेस कसलो खायचा काय की मला नाही वाटत तुझं पटत हे. तुझं तर का नाही नेहमी इकण्यावरच लक्ष आहे पण घेण्यावर लक्ष नाही तुझं.
शारीरिक. अगं अगं मला सांग, जे गधा मजुरी करतं का, गधा मजुरी पाचशे रुपयांनी, त्याला म्हणतात गधा मजुरी.
हो तिकडं. गदा मजुरी करत हा. हम्म.
आणि जे डोक्याने करतं का, तसे ते डोक्याने करण्याच्या हाताखाली तसले गधा मजूर शंभर असतात.
हा शंभर असते तसे आम्ही गधे झालो का काय मग?
हा.
हा कष्ट आता पसर केले ते गधे झालो.
हा, आणि मी आता डोक्याने करणार आहे.
काय डोक्याने करतोस? आयट्या पिठावर ही गुट्या मारितोस.
नाही.
येतो शिकून तिकून की इकण्याचा प्रश्न करतोस, येतो शिकून तिकून की इकण्याचा प्रश्न करतोस.
अग अग हे
अरे करून दाखवावं लागतंय ही म्हणावं लागतं ही चार तळाची बिल्डिंग मी बांधली.
आ, थांब ना. हा, आता हे मी विकणार आणि पैसे इन्व्हेस्ट करणार, पैसे होणार डबल, पुन्हा होणार चौबल, बरोबर?
हा हा हम्म हम्म हा.
म्हणजे एक रुपयाचे मी पाच रुपये केले का ना जागेवर.
लोकाच्या जीवावर.
हा, त्याच्या हे असलं बोललं की तुम्हाला रागच येतो.
अं, लोकाच्या जीवावर आहे. हो. गप.
आम्हाला वाटतं टकुर का टकुरच फोडून घ्यावं.
लोक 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 लोकाच्या जीवावर.
लोका जीवाचं काय?
अरे कष्ट करावं लागतं त्याला, कष्ट करून दाखवावं लागतं.
अगं पैशामध्ये जी ताकद आहे का ती कशात नाही.
कष्ट केलं ना. हा तू नुसते आज पाचशेच रुपये मला कमवून दाखव बरं, मी तुझी पाठच थापते ते. मग इकरा इकरीला काढू आपण हे.
अगं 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 एक रुपया तर आपण मार.
तू ते बाकीचं लांब लांब करू नको मला. तू आज माझ्या संगत चल, तू पाचशेच रुपये कमी हो आणि तुला मग इकडं इकायला मी परमिशन देते हे.
हम्म. अगं आता एक रुपया मार्केटमध्ये लावला ना.
हा मार्केटमध्ये ते नाही, कष्टाचे पाचशे रुपये कमी हो आणि मन हे मम्मी मी आज हे पाचशे रुपयाचं काम केलंय.
अगं आताची पिढी स्मार्ट बिझनेस करते, स्मार्ट.
हा कायची माठ आहे ना, मसनवाट्यात गेल्यावर माठ होती तुमची बिल्डिंग.
स्मार्ट बिझनेस.
बिझनेस.
हा, आम्ही गधा मजुरी करण्यासाठी जन्माला आलो नाहीत.
गदा मजुरी लोकांच्या जीवावर नका म, फात्या देऊ तुम्ही.
अगं तर आम्ही आम- आम्ही स्मार्ट बिझनेस करण्यासाठी जन्माला आलो.
हा कायच लोकांचं ऐकून काय
आम्ही शंभर लोकांची चुलं पिटण्यासाठी तयार झालो.
त्यात पाणी होतात चुलीत लोकांच्या.
शंभर लोकांचे घर चालविण्यासाठी नाही नाही नाही, त्यांनी जगावा, त्यांच्या लेकराचा आशेचा किरण आम्ही झालो.
पिटून देतात, पिटून देतात. हम्म. शंभर घर लोक, शंभर लोकांचे घर पिटून देतात पण महाग सिलगलेत का म्हणून बघून येतात पुन्हा. हो हा, तोच मला तुझी आवडत नाही.
हे ही ही सोच आहे का तुझी? ही सोच बदल. तू फक्त मला एक चान्स दे, हे ऐकू दे आणि तू बघ माझ्याकडे किती रुपये होते.
नाही देणार मी, नाही देणार मी चान्स तुला. आता ते पट्टा राहिला ना, आता ही हिकडा चान्स आला होय तुला बघायला.
हे अरे हे पैसे आपण तिकडे दुसरीकडे लावू ना. एकवीस
तुला कुठून सोचाय, कुठून उद्योग मिळतो तर ही तुला?
इक्कीस दिन में पैसा डबल आहे.
हो ना, एकवीस दिवसा डबल.
हर इक्कीस दिन में चार गुना, हर इक्कीस दिन में आठ गुना, सोलह गुना, बत्तीस गुना, चौसठ गुना.
हम्म. अगं बाय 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 बाय, काय पाणी सुटलं ग, काय लईच पाणी सुटलं ना तुझ्या.
आगा बाया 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 पैसा. आर तुला झोप यायची नाही.
झोप मला लई झोप लवकर येते होय.
इतका पैसा तुझ्यापाशी येईन, उशाला घेऊन झोपशील तू पैसे.
न ग, मला उशाला न ग, उशाला नको मला.
हा?
जे आहे ते ना त्यातच ते समाधान आहे, मला नको.
अर म्हणजे तुझी काही इच्छाच नाही.
माझी इच्छा नाही.
तुम्हाला गरीबच मारायचे.
मला हे हरामचं खाणं माझ्या पचनी पडत नाही.
ह्याला हराम म्हणत नाही, ह्याला मे मनी मेकिंग बिझनेस मध्ये, ह्याला म्हणजे मनी मेकिंग बिझनेस म्हणजे एक रुपयाला एक रुपया लावून आणणे मार्केटमधून.
मेन हराम म्हणते त्याला, हराम कमाई, हराम कमाई म्हणते त्याला. मनी मेकिन बिसिन काय नाही काय नाही. तुझ्या कष्टाचा एक बिस्किट पुढाच आण, कष्ट करून आणलंय म्हणून.
जाऊ दे बा. जाऊ दे, तुझ्या नादीच लागायत ना ग.
जा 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 जा, बघ बघ धंदे त्यासाठी आजच कर सकाळी सकाळी.
तुला मी एक गोष्ट सांगायला लास्ट, तू माझा ऐक हा.
हम्म. आणि नाही ऐकलं तर
आता तू खसकायला कोणाचं हे सगळं आमचं आहे.
मग आटाक धोंडा टुकरी टाक मारून खसकरे म्हणून.
आता तसं नाही दे ना आम्हाला हो, काय कर ना.
हा, मी नाही देणार. माझ्या ज जोपर्यंत जीवात जीव आहे ना तोपर्यंत कुणाला मी विकून बी देणार नाही, नाही देणार.
हं? देते का नाही? हा हा
अगं बाय गं, दादागिरी करायला लागला काय गोड बोलून गोड बोलून.
हा देते ना?
हा, दादागिरी करायला लागला, तिकडं सोडून ती दादागिरी करायची.
हा हा.
ए ए निघ जा. हो तिकडं. बरं येतात ही काय साठी तिथं. आवाज करू नको, आवाज करू नको.